हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. कुळाची देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्या वेळेला पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव असं म्हटलं जातं आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं संबोधलं जातं. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतात आणि त्या देवतेला कुळाची कुलदेवता असं म्हटलं जातं. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना अतिशय आवश्यक असते आणि या उपासनेचा एक भाग म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश हा असायला हवा. तर हा मंगल कलश ज्या घरामध्ये असतो त्या घरावरती कोणत्याही प्रकारची संकट विघ्न येत नाहीत आणि ही संकट विघ्न आली तरी हा मंगल कलश तो स्वतःवरती ओढून घेत असतो आणि आपण प्रत्येक संकटातून विघ्नातून रक्षण करण्याचं काम हा मंगल कलश करत असतो. तर या मंगल कलशामुळे आपल्या कुटुंबाभोवती एक संरक्षण कवच तयार होतं, प्रत्येक संकटातून बाहेर पडण्यासाठी मार्ग आपल्याला सापडतो. तर असा हा मंगल कलश प्रत्येकाच्या घरामध्ये असायला हवा. आता लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे, तर नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना कशा प्रकारे करावी, कलश कोणत्या दिशेला स्थापित करावा, कलश स्थापित करत असताना कोणता मंत्र बोलावा, कलशासाठी जे साहित्य वापरलेलं आहे तर ते कधी बदलावं, कलशावर ठेवलेल्या नारळाला कोंब फुटला किंवा तडा गेला तर त्या नारळाचं काय करावं, देवघरामध्ये मंगल कलश ठेवण्यासाठी जागा नसेल तर अशा वेळेस घरामध्ये इतर कुठेही तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. नवरात्रीमध्ये तुम्ही पहिल्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकता. नवरात्री दरम्यान जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर नवरात्रीचा प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ आहे, त्यामुळे कोणत्याही दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. पण नवरात्रीमध्ये तुम्हाला सूतक पडलं तर अशा वेळेस तुम्हाला कोणत्या दिवशी मंगल कलश स्थापित करता येईल हे सुद्धा तुम्हाला मी पुढे शेअर करणारच आहे. तर पहा, मंगल कलश जो आहे तर तो तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी स्थापित करायचा आहे. त्यासाठी लागणारा कलश हा तांब्याचा किंवा पितळेचा किंवा अगदी स्टीलचा सुद्धा तुम्ही वापरू शकता.
मंगल कलशासाठी वापरलेला कलश हा इतर पूजेसाठी वापरायचा नाही. हा कायमस्वरूपी आपल्या देव्हाऱ्यामध्ये किंवा घरामध्ये मंगल कलश म्हणून स्थापित केलेला आहे. तर जोही कलश तुम्ही घेतलेला आहे त्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मांगल्याचं, सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच सगळ्यात आधी तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मधोमध 4 बिंदू द्यायचे आहेत आणि साईडला 2 रेषा सुद्धा काढायच्या आहेत. याशिवाय तुम्हाला खालून वर अशा 5 रेषा सुद्धा कलशावरती काढायच्या आहेत. मंगल कलश हा समुद्र मंथनाचं प्रतीक आहे आणि मंगल कलशामुळे आपल्या घरामध्ये सौख्य येतं आणि आपल्या घराची भरभराट होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये पाणी हे सर्वात पवित्र मानलं जातं आणि म्हणूनच देवघरामध्ये मंगल कलश हा ठेवला जातो. त्यामुळे तुमची पूजा यशस्वी आणि पूर्ण होते. तर मंगल कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे, त्यावरती आपण नारळ ठेवायचा आहे आणि पाणी खूप जास्त भरायचं नाही जेणेकरून ते बाहेर पडेल. त्यानंतर या कलशामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू, अक्षदा आणि यासोबतच दुर्वा आणि एक फुल सुद्धा टाकायचं आहे. हा कलश ज्या प्रकारे समुद्र मंथनाच्या दरम्यान मंदराचल डोंगराला घुसळून अमृत काढले होते त्या प्रकारे बनलेला आहे. त्यासोबतच त्यावरती आपण जे नारळ ठेवतो तर ते सुद्धा मंदराचल डोंगराप्रमाणे आहे. कलश हे विष्णूसारखे आहेत आणि त्यामध्ये भरलेले पाणी हे सागरासारखं आहे. त्यावरती बांधलेला दोरा हा वासुकी नागा समान आहे, ज्याने मंथन केलं होतं. असं म्हणतात की मंगल कलशामध्ये तांब्याच्या भांड्यात पाणी भरलेलं असतं आणि त्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते आणि नारळ देखील पाण्यानं भरलेलं असतं. दोघांच्या संयोजनाने वैश्विक ऊर्जा यासारखे वातावरण तयार होत असते आणि हे वातावरणाला दिव्य बनवते. तर त्यामुळे यामध्ये जे आपण सूत बांधलेलं असतं तर ते ऊर्जा बांधून ठेवतं. कळशाभोवती आपल्याला हे सूत गुंडाळून घ्यायचं आहे. तर यासाठी तुम्ही कलाव्याचा धागा वापरू शकता. कलशावरती आपण जे नारळ ठेवणार आहोत तर ते नवीन पाहून आणायचं आहे. पाण्याने भरलेला असा नारळ असावा. तर हा नारळ तुम्ही सोलूनही घेऊ शकता किंवा आजकाल बाजारामध्ये देवीच्या नागडोळे मिळतात तर त्याला लावले तर ती देवी स्वरूपात हा मंगल कलश तुम्हाला दिसतो. तर आता या कलशामध्ये आपल्याला 5 प्रकारची पानं सुद्धा घालायची असतात. मग त्यामध्ये तुम्ही आंब्याची पानं 5 घालू शकता किंवा विड्याची 5 पानं घालू शकता. जी पानं तुमच्याकडे असतील तर ती तुम्ही घालू शकता. आता ही पानं घालत असताना या पानांना सुद्धा वरती तुम्हाला गंध आणि कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि आता ही पानं जर तुम्ही विड्याची पानं वापरलेली असतील तर पुढे तुम्हाला विड्याचीच पानं वापरायची आहेत आणि जर तुम्ही आंब्याची 5 पानं ठेवली असतील तर तुम्हाला आंब्याचीच 5 पानं पुढे वापरायची आहेत. आता ही मंगल कलशामध्ये असलेल्या पाण्यामध्ये आपण ही पानं ठेवल्यामुळे ती बरेच दिवस चांगले राहतात, फ्रेश राहतात. पण जर ती सुकली आणि खराब झाली तर ती आपल्याला बदलायची आहेत. तर ती कधी बदलायची आहेत हे आपल्याला मी पुढे शेअर करणारच आहे. आता बऱ्याच जणांना असं सुद्धा कन्फ्युजन होऊ शकतं की आपण घटस्थापनेच्या वेळेला जो कलश वापरणार आहोत तर तो हाच आहे का? तर घटस्थापनेसाठीचा कलश वेगळा आणि आपल्या देवघरामध्ये कुलदेवीच्या नावाने जो मंगल कलश स्थापित करायचा आहे तर तो वेगळा आहे. आणि हा कलश जो आहे तर तो आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि फक्त 9 दिवसांसाठी नाही तर तो कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये हा मंगल कलश राहणार आहे.
आता पाण्याने भरलेल्या या कलशावरती आपल्याला जो नारळ आपण कुलदेवीच्या स्वरूपामध्ये घेतलेला आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे आणि या मंगल कलशाची स्थापना देवघरामध्ये करायची आहे. तर तुमचं देवघर जर छोटं असेल तर देवघराच्या बाजूला तुम्ही हा मंगल कलश ठेवू शकता, पण तो कधीही जमिनीवरती तुम्हाला डायरेक्टली ठेवायचा नाहीये. एक छोटासा चौरंग किंवा पाट तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावरती तांदळाने तुम्हाला अष्टदल कमल काढायचा आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा मंगल कलश ठेवायचा आहे. पण आता तुमच्या देवघरामध्ये जागा आहे तर तुम्ही छोट्याशा प्लेटमध्ये तांदूळ भरून ठेवू शकता, तिथे तुम्हाला अष्टदल कमल काढण्याची गरज नाहीये. आणि चौरंगावरती ठेवणार असाल तर तिथे सुद्धा तुम्ही अशा प्लेटमध्ये तांदूळ ठेवू शकता आणि त्यावरती हा मंगल कलश तुम्ही स्थापित करू शकता. आता कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना आपण केलेली आहे. मंगल कलश हे आपल्या कुलस्वामिनीच्या स्वरूपात आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आपण ठेवणार आहोत. तर हा मंगल कलश आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने आपल्या घरामध्ये स्थापित करणार आहोत आणि त्यामुळे या कलशाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्ही शक्य झालं तर या कलशाला देवीचा मुखवटा सुद्धा लावू शकता किंवा देवीचे जे नागडोळे येतात तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरामध्ये म्हणजेच तुमच्या देवघरामध्ये कुलदेवी असल्याचा भास तुम्हाला होत राहील. नवरात्रीमध्ये या नारळावरती तुम्ही हळदीने किंवा कुंकू आणि मळवट हे सुद्धा भरू शकता. तर त्यामुळे साक्षात देवीचं स्वरूप या मंगल कलशाला येतं. तर या मंगल कलशाला तुम्हाला फुल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही एखादा गजरा किंवा वेणी सुद्धा मिळाली तर ती सुद्धा तुम्ही मंगल कलशावरती ठेवू शकता. कारण कुलदेवीला वेणी किंवा गजरा हा अतिशय प्रिय आहे, त्यासोबतच तिला तांबूल सुद्धा तितकंच प्रिय आहे. तर कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या एका मंत्राचं पठण करायचं आहे. जी तुमच्या कुळाची कुलदेवी आहे तर तिच्या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तुम्हाला कुलदेवीचा मंत्र माहिती असेल तर तुम्ही कुलदेवीच्या मंत्राचं या पठण करा. जर तुम्हाला मंत्र माहिती नसेल तर तुम्ही नवार्ण मंत्राचा पठण करायचं आहे. आता नवार्ण मंत्र कोणता आहे तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा तुम्हाला रोज जप करायचा आहे. तर ही सुद्धा कुलदेवीची तुमच्या हातून सेवा होईल. आता एकदा का मंगल कलशाची तुम्ही देवाऱ्यामध्ये स्थापना केली तर त्यानंतर तुम्हाला रोज अशाच प्रकारे पंचोपचारे या मंगल कलशाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एखादं फूल किंवा गजरा अर्पण करायचा आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी प्रार्थना करायची आहे. कुलदेवीचा शक्य होईल तेवढा जप तुम्हाला करायचा आहे. आता हा मंगल कलश ठेवण्याची योग्य दिशा कोणती? तर पहा, मंगल कलश हा नेहमी ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवावा. देवघरामध्ये देखील जी ईशान्य दिशा असते तर तिथे आपल्याला हा ठेवायचा आहे. पण तुमच्या देवघरामध्ये तेवढी पुरेशी जागा नसेल तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये किचनमध्ये हा मंगल कलश तुम्ही ठेवू शकता. पण मंगल कलश जर तुम्ही किचनमध्ये ठेवत असाल तर पहा, मासिक धर्म येतो किंवा आपण घरामध्ये जेव्हा मांसाहार करत असाल तर अशा वेळेस मात्र तुम्हाला तो मंगल कलश तुमच्या किचनमध्ये ठेवता येणार नाही. मग हा मंगल कलश तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता, पण घरातील बेडरूम मध्ये हा मंगल कलश तुम्हाला चुकून सुद्धा ठेवायचा नाहीये. आता हॉलमध्ये तुम्ही ठेवत असाल तर अशी जागा निवडा की जिथे कोणी सहसा जाणार नाही आणि जिथे एक चौरंग किंवा पाट तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला मंगल कलश जो आहे तर तो स्थापित करायचा आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंगल कलश आपण आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये स्थापित केल्यानंतर वर्षभर आपल्याला तो ठेवायचा आहे आणि त्यामुळे यातील साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे पहा. सगळ्यात पहिली गोष्ट, आपण जे याखाली तांदूळ ठेवलेले आहेत तर ते खूप खराब झालेले, तुटलेले, फुटलेले असतील तर ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचं आहे. तांदूळ तुम्ही फक्त पौर्णिमेलाच बदलायचे आहेत. अधेमध्ये तुम्हाला असं वाटलं की तांदूळ खूप खराब झालेले आहेत तर मग तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुमच्या देवीच्या वाराप्रमाणे तर तांदूळ तुम्हाला बदलायचा आहेत. एक वार ठरवून तुम्हाला घ्यायचा आहे आणि तेव्हाच तुम्हाला या कलशातील पाणी हे बदलायचं आहे. मग तुम्ही मंगळवारी बदलू शकता किंवा तुम्ही शुक्रवारी बदलू शकता. तर पहा, तुळजापूरची तुळजाभवानी जर तुमची कुलदेवी असेल तर मंगळवारी या कलशातील पाणी बदलावं आणि जर तुम्हाला शुक्रवारी हे पाणी बदलायचं असेल तर तुम्ही शुक्रवारी बदलू शकता. पण ज्यांची कुलदेवी महालक्ष्मी आहे आणि ज्यांनी कुलदेवीच्या नावाने हा मंगल कलश जो आहे तर तो स्थापित केलेला आहे तर त्यांनी शुक्रवार ते शुक्रवार यातलं पाणी बदलायचं आहे. यामध्ये असलेलं पाणी जे आहे तर ते तुळस सोडून इतर झाडांना तुम्हाला घालायचं आहे आणि यामध्ये जी सुपारी आणि नाणं आपण वापरलेलं आहे तर ते मात्र तुम्हाला तसंच परत वापरायचं आहे. जेव्हा सुपारी खराब होईल तेव्हा तुम्हाला ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि त्यामध्ये घातलेली 5 पानं दर आठवड्याला तुम्ही बदलू शकता. दर आठवड्याला तुम्हाला बदलायचं नसेल किंवा शक्य होईल तर ती खराब झाली असतील तर तुम्ही ती बदलू शकता. त्याचबरोबर त्यावरती ठेवलेले नारळ, आता या नारळाला जर तडा गेला असेल तर घाबरून जाण्याचं अजिबात गरज नाहीये. तर तो नारळ तुम्हाला फोडून खायचा नाहीये, कारण हे कुलदेवीच्या स्वरूपात आपण आपल्या कलशावरती ठेवलेला नारळ आहे आणि त्यामुळे ते नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. असं होऊ शकतं की तुमच्यावरती येणारी संकट त्या नारळाने स्वतःवरती ओढून घेतलेली आहेत आणि म्हणून त्या नारळाला जर तडा गेलेला आहे किंवा त्याला कोंब फुटलेला आहे तर ते कोंब फुटलेलं अतिशय शुभ असं मानलं जातं. नारळाला कोंब फुटल्यानंतर ते नारळ तुम्ही मंगल कलशामध्ये तसंच ठेवू शकता, पण कोंब हा खूप मोठा झालाय तर मग अशा वेळेला तुम्हाला ते नारळ एखाद्या कुणबीमध्ये तुम्ही लावू शकता किंवा जमिनीमध्ये तुम्ही लावू शकता, जेणेकरून त्याचं झाड तयार होईल आणि तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद हा तुमच्या घरावरती त्या फळाच्या स्वरूपात तुमच्या सोबत राहील. नारळ जर सुकलेलं असेल तर तरी सुद्धा तुम्हाला ते बदलायचं आहे. मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका तुम्हाला आणायची नाहीये आणि ते नारळ तुम्हाला बदलायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही ते बदलू शकता. नवरात्रीमध्ये जर अडचण आली तर तुम्हाला 4 दिवस संपल्यानंतर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना घरामध्ये करू शकता आणि इतर दिवशी मात्र मंगळवार किंवा शुक्रवार पाहूनच तुम्हाला मंगल कलश स्थापित करायचा आहे. सुतकामध्ये मात्र तुम्हाला मंगल कलश हा स्थापित करता येणार नाही. सुतक झाल्यानंतर कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या या व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.